नमस्कार मित्रांनो, राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे पेट्रोल डिझेल या ठिकाणी स्वस्त झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पेट्रोलचे भाव जरी वाढले, जरी पेट्रोलचे भाव सध्या हाय असले तरी अचानकच सरकारने या ठिकाणी पेट्रोलच्या भावामध्ये कपात करून हे भाव कमी केलेले आहेत. ठीक आहे, परंतु नेमक्याचं कारण काय आता बघायचे अनेक कारणं आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या योजना वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. त्याचबरोबर अशा अनेक गोष्टी दिसत आहे येत आहेत, परंतु आपल्याला दुसऱ्याच्या वैयक्तिक गोष्टीसोबत काही घ्यायचं काही घेणं देणं नाही आहे. आपल्याला फक्त सर्वसामान्य नागरिकांचा फायदा होत आहे, लोकांचा फायदा होत आहे, याच्याशी घेणं देणं आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी पेट्रोलसुद्धा स्वस्त झालेलं आहे. ठीक आहे, कारण तुम्ही बघू शकता मध्यंतरीच्या कालखंडामध्ये खूप पेट्रोल महाग झालं. आता सिलेंडरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला स्वस्त भेटायला लागलेला आहे. पूर्ण भारतामध्ये जवळजवळ सिलेंडर आहे ना आठशे रुपये आठशे रुपयाचे आठशे तेरा, आठशे चोवीस, आठशेच्या आसपासच तुम्हाला भेटत आहे सिलेंडर. आणि ज्यांचे नाव उज्ज्वला योजनेमध्ये त्यांनी भाग घेतला असेल, ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल उज्ज्वला योजनेचा, कारण माझे सगळे गव्हर्नमेंट स्कीमचे व्हिडिओ असतात, सरकारी योजनेचे व्हिडिओ असतात, त्यांनी जे पाहिले असतील त्या त्या लोकांचा फायदा झाला असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांना अटी व शर्ती माहीत झाले असतील. तर मित्रांनो तुम्ही पण सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी, कारण माझ्या चॅनलवर रोज किमान चार ते पाच व्हिडिओ हे फक्त गव्हर्नमेंट स्कीमचे येत राहतात आणि जे अशा स्कीम असतात ज्या लोकांना माहिती नसतात. ठीक आहे, आता माझा फायदा एवढाच की मला पण स्कीम माहीत होतात आणि सर्वसामान्य गरीब माणसाला सर्व लोकांना या स्कीम माहीत होतात, हे या ठिकाणी मला स्वार्थ म्हणावं लागेल. पण मित्रांनो नक्कीच तुम्ही या योजनांचा फायदा घ्या. आता पेट्रोल बी स्वस्त झालं. ठीक आहे, तर बस तुम्हाला हेच मला सांगायचं होतं. आणि या ठिकाणी तुम्ही पी एम किसान योजनेचे ग्राहक आहे किंवा लाडके बहीणचे ग्राहक आहे किंवा कुठलेही ग्राहक असो, विद्यार्थी असो, तुमच्यासाठी खूप योजना या ठिकाणी येत राहतात. ज्या व्यक्तीने माझे सगळे व्हिडिओ बघितले असेल त्यांना सरकारकडून महिन्याला सर्व योजना टोटल मिळून, सर्व योजनाचे टोटल मिळून लाडकी बहीण, लाडका भाऊ, त्याचबरोबर पी एम सन्मान निधी, पी एम किसान निधी, सोयाबीन अनुदान, कापूस अनुदान, टोटल ज्यानं माझ्या योजना पाहिल्या, ज्यानं फॉर्म भरला त्याला पन्नास ते साठ हजार रुपये प्रति महिन्याला या ठिकाणी भेटत बसतील असा माझा अंदाज आहे. म्हणून तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी फुकट कोणी कोणाला एक रुपये देत नाही, तुम्ही सबस्क्राईब करून माहिती घेऊ शकता मित्रांनो. बस एवढंच तुम्हाला सांगू शकतो. माझं नाव भारत सेना आहे. तुम्हाला काही प्रश्न विचार असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमचं स्वागत आहे. तोपर्यंत सर्वांसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.